Preview.
वीटभट्टी मालकांना अवकाळी पावसाचा तडाखा, लाखो विटांचे नुकसान, व्यावसायिक हवालदिल. नागोठणे रोशन पत्की. उत्तम हवामान व माती तसेच मजुरांची योग्य प्रमाणात उपलब्धता असल्याने रोहा तालुक्यात वीटभट्टी व्यवसाय दरवर्षी तेजीत असतो. मात्र यंदा अवकाळी पावसाने धडाक्यात आगमन केल्याने वीटभट्टी व्यावसायिकांसाठी तो कर्दनकाळ ठरला आहे. कच्च्या विटांचे नुकसान झाले असून पेटलेल्या भट्ट्या वाचवण्यासाठी व्यावसायिकांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. रोहा तालुक्यात दोन मुख्य नद्या व अनेक ओहोळ असे प्रमुख जलस्रोत असून याच किनाऱ्यावर अनेक वीटभट्ट्या उभ्या आहेत. माती, कोळसा, तूस असा कच्चा माल मजुरांकडून काम करून घेण्याची तारेवरची कसरत व अनेक कायदे काढून अशी कसरत पार करताना अनेक व्यावसायिकांच्या अंगाला घाम फुटतो. यावर्षी रोहा तालुक्यासह जिल्ह्यातून विटांची मागणी असल्याने व्यावसायिक आनंदात होते. एक व्यावसायिक अंदाजे सरासरी 8 ते 10 लाखापर्यंत विटांचे उत्पादन करीत असून यावर्षी विटांना हजारी 4 ते 4.5 हजारापर्यंत भाव असल्याने व्यावसायिक समाधानी होते. परंतु त्यांच्या आनंदावर पावसाने विरजण टाकले. व्यवसाय अंतिम टप्प्यात येताच अवकाळी पावसाने धडाक्यात आगमन केले. 15 दिवसापासून पावसाने बस्तान मांडले असून वीटभट्टी व्यावसायिकांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. 30 ते 40 हजारापासून ते 1 लाख विटांपर्यंत कच्च्या विटा पावसात विरघळून गेल्या असून पेटवलेल्या भट्ट्या वाचवण्यासाठी व्यावसायिकांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. रोहा तालुक्यातील बहुतांशी व्यावसायिक हे शेतकरी असून पावसाने केलेले नुकसान न भरून निघणारे आहे, असे नागोठणे येथील वीटभट्टी व्यावसायिक वसीमभाई बोडेरे यांनी सांगितले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.